पंढरपूरच्या बाजारामध्ये शेवग्याची आवक वाढल्यानं मागील महिन्यामध्ये तीनशे ते चारशे रुपये किलो दराचा शेवगा आता तीस ते पस्तीस रुपये किलो दरावर आलाय मागील महिन्यामध्ये मा तीनशे ते चारशे रुपये किलो दरानं शेवग्याची विक्री होत होती आणि आता शेवग्याची आवक वाढल्यानं पंढरपूरच्या बाजारामध्ये तीस ते पस्तीस रुपये किलो दरानं शेवग्याची विक्री होत आहे त्यामुळे शेतकरी राजा आता चिंतेत असल्याचं दिसून येत आहे माझं नाव सोनभ शिंदे गेले दहा वर्ष झालं मी शेवगाचा गेल्या महिन्यात साधारण एक अडीचशे ती ते तीनशे किलो रेट झाला मार्केट मध्ये आवक वाढल्यामुळे शेवगाची रेट पूर्णपणे कमी झाले तसेच भाजीपाले बी रे रेट कमी झालेला गेल्या महिन्यात तीनशे रुपये किलो होते आता ह्या ह्या टायमात दहा रुपये किलो झालाय आता काय बी त्याला बघ